मम्मी वेगवेगळे ना ड्रेसेस ट्राय करते, पण हा खूप छान दिसतोय मम्मीला. हा ना, असा ब्लॅक अँड व्हाईट आणि एकदम असा कम्फर्टेबल आहे ना मम्मी?
एकदम छान, एकदम मस्त आहे, छान वाटतं.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजलेले आहे 8 वाजून 5 मिनटं आणि मम्मीला आज मी शॉपिंगला घेऊन चालली आहे, कारण की मम्मी आल्यापासून मला तिला शॉपिंगला घेऊन जायला जमलंच नाही. तर मग आज शॉपिंग करू आणि थोडंफार आम्ही फिरणारसुद्धा आहोत आणि माझ्यासोबत माझी मैत्रीणसुद्धा असणार आहे आणि तिची आणि माझी भेट 2-3 महिन्यापासून झालेलीच नाही आहे. जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा ती भारतात गेली होती आणि आल्यानंतर मग पॉसिबलच झालं नाही. त्याच्यानंतर मम्मी आली आणि मम्मी आल्यापासून मी एवढी बिझी झाली तर आम्हाला भेटणं जमलंच नाही. तर तिला म्हटलं चल आपण जाऊया शॉपिंगला आणि त्यानिमित्ताने आपलं भेटणं पण होईल आणि तेवढा टाईमसुद्धा स्पेंड करू. ॲक्च्युली आम्ही चाललो आहोत आता जर्मनीला, सारब्रुकनला जाणार आहोत शॉपिंगला. तर इथून आता मी जाणार आहे इथलं जे ट्रेन स्टेशन आहे तिथे, तिथून मला मेन सेंटरला जायचं आहे आणि मेन सेंटरवरनं आम्हाला परत बस घ्यायची आहे जर्मनीसाठी सारब्रुकनला. आम्हाला 1.5-1.75 तास लागेल आणि सकाळची 9:15ची बस आहे. आता सकाळचे 8 वाजून 7-8 मिनटं झालेले आहे. 8 वाजून 10 मिनटाची आता आम्हाला ही बस पकडायची आहे आणि 3-4 मिनटानंतर किंवा 5 मिनटानंतर लगेचच ट्रेन येते. तर असं सगळी ही जी जर्नी आहे तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आणि छान टाईम स्पेंड करू, शॉपिंग करू आणि आजचा दिवस कसा जातो हे तुम्हाला नक्की मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि ही जी जर्नी आहे थोडीफार ट्रेनची असो, मग जर्मनीला जाण्याची जी जर्नी आहे बसने तीसुद्धा आम्ही शेअर करू. तर आणि मम्मीसाठी सुद्धा हा जो एक्सपिरियन्स आहे हा वेगळा आहे, कारण की आता बरेच वर्ष झाले आम्ही आता इथे राहतो तर आम्हाला माहिती आहे कसं काय कसं जायचं. मम्मी म्हणते बाप इथून असं जायचं, तिथून तसं जायचं, कसं लक्षात राहतं. मम्मीला म्हटलं नवीन नवीन आपल्याला तसं वाटतं, पण मग तुम्ही इथे राहतात ना तर त्या गोष्टी तुम्हाला माहिती असतात आणि म्हणजे नेहमी तुम्ही त्या गोष्टी करत असतात म्हणून काय एवढं काय वेगळं वाटत नाही.
नंतर
तर बसची येण्याची वाट बघतो आम्ही आणि मी जेव्हा ट्रेन स्टेशनला जाणार ना तेव्हा मग मी बोलते तुमच्यासोबत. बसमधून आम्ही जस्ट उतरलो आणि आता चाललो आहोत ट्रेन स्टेशनकडे. ऑलरेडी 10 मिनटं लेट झाली बस. ट्रेन नको लेट व्हायला. 9:15ला आमची जर्मनीला जाण्यासाठी ट्रेन आहे, सॉरी बस आहे. चला, आवाज तर येतोय बसचा. चला चला, येईल आता बस. ट्रेन आली आहे आमची.
ट्रेनने पटकन उतरलो आणि आलो इथे. 10च मिनिटं बाकी होते फक्त बस निघण्यासाठी आणि आम्ही वरच्या साईडला बसलेलो आहोत आणि इथून थोडंसं ऊन येतंय, त्यामुळे चांगलं वाटतंय ना. माझी मैत्रीण पण आहे, तिला या साईडला बसलेली आहे. मी तिला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, पण आता आम्ही तिघी मस्त एन्जॉय करणार आहोत. आणि परीचा आहे समर कॅम्प, तर ती सकाळी 7लाच गेलेली आहे आणि बेलाची आज ट्रिप जाणार होती. मग त्या दोघी नाही आहे घरात, म्हणून मग आम्ही विचार केला चला आम्ही दोघं जातो आणि शॉपिंग करून येतो. त्या दोघी असल्या असत्या तर मग त्या दोघींना पण घेऊन गेलो असतो, तेवढंच त्या दोघींनी एन्जॉय केला असता, पण काय हरकत नाही. आणि परीला पण मी ॲक्टिव्हिटीसाठी ना समर कॅम्प लावलेला आहे, तर ते ॲक्टिव्हिटी असणं पण खूप गरजेचं आहे, नाही तर एवढे 2 महिने घरात राहून काय करणार मम्मी, नाही का? त्याच्यामुळे ती ॲक्टिव्हिटी करणं पण गरजेचं आहे आणि तेवढे मुलं बिझी पण असतात आणि दमतात सुद्धा. तर आता मध्ये मध्ये मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवणार तसं. चला, आम्ही पोचलो जस्ट आणि ही मागे बस आहे, त्या बसने आम्ही उतरलो जस्ट, म्हणजे या बसने आलो इथे. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, जेव्हा तुम्ही लक्झमबर्ग टू इथे सारब्रुकन जर्मनीमध्ये येतात ना, तर पोलीस येतात, एक चेक पॉईंट असतो, तर तिथे आता आमच्याकडे तर रेसिडेंट परमिट आहे, तर ते चेक करतात आणि मम्मीचा पासपोर्ट आहे आणि पासपोर्टवर विजा आहे का लक्झमबर्गचा, तर ते चेक करतात. आणि मम्मीचा पासपोर्ट पण मी कॅरी केलेला आहे आणि माझा रेसिडेंट कार्डसुद्धा मी कॅरी केलेला आहे. नॉर्मली जेव्हा बाय कार तुम्ही इथे येतात ना, तर एवढी गरज पडत नाही, पण जेव्हा बसने येतात ना तुम्ही, तर त्याची गरज पडते आणि चेकिंगसुद्धा होते. आणि जर तुम्ही पासपोर्ट आणला नसेल किंवा रेसिडेंट कार्ड विसरले असाल किंवा नसेल तुमच्याकडे, तर ते मध्येच उतरून टाकतात तुम्हाला. तर जर तुम्हाला असं काय ट्रॅव्हल वगैरे करायचं असेल किंवा मम्मीला किंवा पॅरेंट्सला फिरवायचं असेल, तर तुम्ही पासपोर्ट कॅरी करा आणि रेसिडेंट कार्ड जर तुमच्याकडे वर्क परमिट असेल तर ते तुम्ही कॅरी करा, अदरवाईज मग प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आम्ही इथे आलो आहोत आणि मस्त वाईब आहे. आज आहे फ्रायडे, हे बघा. आता काहीतरी खातो आम्ही आणि शॉपिंग करतो आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतो.
तर कॉट सेटमध्ये खूप सुंदर सुंदर आलेले आहे ड्रेसेस. तर त्याच्यामध्ये हे एक आहे आणि हा एक कलर आहे आणि एक ऑरेंज कलर आहे. हा पण मला सिम्पल सोबर वाटतो आणि दुसरा ऑरेंज कलर पण आहे इथे. तर हा पण एक ऑरेंज कलर आहे इथे आणि हा पण, म्हणजे दोघांचा सेट आहे. हे कॉट सेट आहे ऑरेंज कलर आणि तिथे तो मम्मीने घेतलेला तो हा एक वेगळा. हे बघा हा. तर बघतोय आता आम्ही, चेक करतोय आणि दाखवतोय तुम्हाला. आणि ऑरेंज कलर मी सांगत होते ना तुम्हाला, तर हा आहे तो खूप, हा ॲक्च्युली मम्मीला ना कलर खूप चांगला दिसत होता, उठून दिसत होता आणि कम्फर्टेबल कपडे सुद्धा आहे, कॉटन आहे महत्त्वाचं. कारण की आता उन्हाळा चालू आहे आणि मम्मी असे वन पीस वगैरे असे काही कपडे घालत नाही, मम्मी ड्रेसेस घालते किंवा हा कॉट सेट घालू शकते. त्याच्या व्यतिरिक्त मम्मी असे असं म्हणजे असं आपण म्हणतो नीपर्यंत किंवा असं लॉंग फ्रॉक वगैरे असं काही घालत नाही ती. तर याच्यामध्ये आता वेगळी डिझाईन असेल ना तर ते बघते, कारण की मला हा ऑरेंज कलर ॲक्च्युली खूप चांगला वाटला ना. ऑरेंज तर त्या तो अगोदर तुम्हाला व्हाईट आणि तो मिक्स कलर आहे, पण त्यापेक्षा हा जास्त उठून दिसतोय मला.
छान वाटतो कलर. अच्छा.
तर हा एक बघते मी आणि नंतर मग दाखवते तुम्हाला. काय शॉपमध्ये कपडे बघितले, आता आम्ही आलो आहोत CNA मध्ये आणि इथे काय आम्ही कपडे बघू. चला, आपल्याला लॉंग कुर्तीज वगैरे बघायचे आहे आपल्याला. मला वाटतं त्या साईडला आहे, त्या साईडला मग लॉंग कुर्ती वगैरे ना. CNA मध्ये सुद्धा कलेक्शन खूप छान आहे. हे पण एक कम्फर्टेबल वाटतंय, लॉंग कुर्ती आहे, म्हणजे कुर्ती नाही आहे ती, पण मम्मीसाठी ती लॉंग कुर्ती आणि ती लेगिन्स असं असणार आहे. कम्फर्टेबल पण आहे आणि मम्मीची साईज पण चांगली, म्हणजे मम्मीच्या कम्फर्टेबल आहे ना ती साईज.
बरोबर साईज आहे.
ठीक आहे, मग आपण बास्केट आणू, बास्केटमध्ये बघू. ठीक आहे, ते या कलरमध्ये सुद्धा लॉंग आहे. हा बॅग घ्यायची आहे. हा पण एक कलर चांगला आहे, लॉंग कुर्तीच आहे हा, आणि हे दोन पण चांगले वाटतात. अजून बघूया, भरपूर आहे, बघतोय आम्ही. ठीक आहे, चल आपण बघूया. बॅग घेऊन आले मी तुला. Thank you. हे बघा, ही बॅग आहे. हा, मी बॅगमध्ये टाक, आपण नंतर ट्राय करू. इथे सर, तर पुढे बघूया आता अजून. हे बघा, इथे पण वेगवेगळे आहे, कुर्ती टाईपच आहे हे. थोडं जाड आहे मम्मी, नाही का? हे जाड आहे थोडं.
जास्त असतं, तुझ्यासारखंच असेल ते.
नाही, हे जास्त थोडंसं असं जाड आहे ना, हे जास्त आहे.
हम्म.
त्याच्यामधला मग हा पण एक ब्ल्यू कलर आहे, बघूया आता. हा पण कलर खूप छान आहे ना मम्मी, असा रेड कलर, रेड नाही असा टोमॅटो कलर आहे ना.
हम्म. टॅमॅटो कलर हा.
आणि CNA मध्ये खरंच खूप छान छान कलेक्शन आहे आणि हा पण खूप चांगला वाटला मम्मी, कम्फर्टेबल आणि तुझ्या साईजचा आहे.
हम्म.
आणि याच्या असं खाली असे ब्लॅक कलरचे लेगिन्स वगैरे जरी घातले ना तरी खूप चांगलं दिसणार ना.
हा, छान वाटत. हम्म.
आता भरपूर बघून तर झालेले आहे कपडे आणि आम्ही या बॅगमध्ये घेतलेले आहे. आता मम्मी ट्राय करणार कपडे जे कम्फर्टेबल असतील किंवा जो कलर चांगला दिसेल ना तेच कपडे घेणार आहोत. आणि बघते अजून काय करता येईल. अजून या सेक्शनलाच आहे, बाकीचं आहे तर मग ते वेगळे तुम्हाला माहिती आहे, स्कर्ट्स वगैरे आहे किंवा शॉर्ट टॉप वगैरे आहे, पण मम्मीला तसे नाही घ्यायचे आहे आपल्याला कपडे, त्यामुळे मग थोडेसे शोधावे लागते. ते सेक्शन वगैरे असतात तुम्हाला माहिती आहे, XL आणि XXL जर कपडे लागले तर. बघते मी, थांबा जरा. मम्मी वेगवेगळे ना ड्रेसेस ट्राय करते, पण हा खूप छान दिसतोय मम्मीला. हा ना, असा ब्लॅक अँड व्हाईट आणि एकदम असा कम्फर्टेबल आहे ना मम्मी.
हम्म, एकदम एकदम मस्त आहे. छान वाटतोय.
ठीक आहे, अजून बघतो आम्ही ट्राय करतोय. मम्मी आणि मी एका साईडला बसलेलो आहोत, कारण की माझी मैत्रीण आहे ती अजून शॉपिंग करते. आणि कालच्या व्हिडिओला भरपूर जण विचारत होते, कोमल मम्मी दिसलीच नाही, दिसलीच नाही, मम्मी कुठे आहे? तर मम्मी व्हिडिओमध्येच होती. ती कटोरी चाट बनवली होती, मम्मीने रिव्ह्यू दिला, तर ते तुम्ही बघितलं नसेल. किंवा परीला मी घ्यायला गेले होते, तिथून पण येताना मम्मी व्हिडिओमध्ये होती, मम्मी बोलत होती. तुम्हाला मम्मी दिसली नाही याचं कारण हे का तुम्ही व्हिडिओ खूप स्किप करून बघत होतात, घाईघाई बघत होतात, म्हणून तुम्हाला मम्मी व्हिडिओमध्ये दिसली नाही. आणि म्हणून मी म्हणत असते व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता आम्ही फिरून फिरून दमलेलो आहोत. आता इथून आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत, लंच करणार आहोत. बघूया काय खाता येईल, ऑप्शनमध्ये काय आहे ते आता बाहेर जाऊ तेव्हा बघू. पण माझी मैत्रीण आता शॉपिंग करत बसली, त्यामुळे आम्ही म्हटलं उभं राहण्यापेक्षा इथे एका साईडला बसून घेऊ. <laughs> पाय दुखत होते आमचे.
पाय दुखले फिरून फिरून.
हो ना. आणि छान छान ड्रेसेस घेतले मम्मीने. आणि असं खूप अति शॉपिंग नव्हती करायची, अशी नॉर्मल बेसिक अशी शॉपिंग करायची होती आणि फिरणं पण होऊन जाईल. तर मम्मीला म्हटलं चला आपण जाऊया. आणि माझी मैत्रीण माझी पण भेट झाली नव्हती, तुम्हाला सांगितलं मी. आणि मला पण जाता येत नव्हतं असं कुठं बाहेर लगेच. मग मम्मी मी बाहेर, मम्मी घरात, असं नको व्हायला, म्हणून मग तिला म्हटलं चल, तिला पण शॉपिंग करायची आहे, तर म्हटलं चल मम्मीसाठी पण मला काही शॉपिंग करायची आहे, शॉपिंग पण होईल आणि आपण भेटणं पण होईल, टाइम पण स्पेंड करू. आता ते आल्यानंतर आम्ही बाहेर निघू, जेवण करू आणि मग बाकीच्या गोष्टी शेअर करते.
जस्ट शॉपिंग करून झाली आमची आणि इथे फॅन्टा मागवलेला आहे. मम्मीने पण फॅन्टाच घेतला आणि आम्ही मागवलेला आहे व्हेजिटेरियन पिझ्झा. ऑर्डर दिलेली आहे माझ्या फ्रेंडने मार्गरेटा पिझ्झा. पिझ्झा खाऊ आज आणि फलाफल खायचा विचार केला होता आम्ही, पण म्हटलं नको पिझ्झा खाऊया. आणि तिथून परत परत थोडीफार शॉपिंग करणार आहोत आम्ही. पण आत्ता फिरून फिरून ना अक्षरशः पाय दुखायला लागले. कंटिन्यू 3 तास कसं आपण एकाच ठिकाणी नाही राहत. दुसऱ्या शॉपमध्ये गेलं का थोडंसं बघतो, तिथं घेतो, परत दुसऱ्या शॉपमध्ये जातो, परत तिथून मग शोधता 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 कंटिन्यू त्याच ठिकाणी फिरणं होतं, मग परत एका ठिकाणी परत उभं राहणं, तर त्यामुळे कंटाळा यायला लागला आता. मग नंतर असं वाटायला लागलं नाही बाबा आता ना एका ठिकाणी बसू आणि अगोदर काहीतरी खाऊन घेऊ, खाल्लं तर कसं थोडी एनर्जी येईल. आणि जेवण झाल्याच्या नंतर परत मग आणि संध्याकाळी किती वाजता निघायचं, 5 वाजता, किती 5-6 पर्यंत निघूया, कारण की सव्वा तासामध्ये आम्ही पोहोचून जातो, जास्त काय वेळ लागत नाही. पण चांगलं आहे, इथे आले का खूप सारे शॉप्स राहतात आणि शॉपिंगसाठी चांगलं राहतं. आणि इथे येणं थोडंसं इझी आहे. दुसऱ्या ठिकाणी पण मी शॉपिंगला जाते, पण तिथे बसचं ऑप्शन नाही आहे. आणि मनोजला कशी आज कार लागणार होती, त्यामुळे मग कार तर काय आणता नाही आली. पण तिथे बसचं ऑप्शन नाही आहे म्हणून, नाही तर आम्ही तिथेच गेलो असतो. पण इथे यायला बसचं इझी ऑप्शन आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो आहोत. आणि दरवेळेस मी येते इथे, म्हणजे या अगोदर मी खूप वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. CNA पण आहे इथे, DM आहे, परत बाकीचे पण शॉप्स आहे, परत बाकीचे जे ब्रँडचे जे बॅग्स वगैरे मिळतात ते पण मायकल कोर्स आहे, व्हॅलेंटिनो आहेत, त्या बॅग्स पण इथे अवेलेबल असतात. तर चला आता पिझ्झा येण्याची वाट बघते आणि आल्यानंतर दाखवते तुम्हाला. इथे आहे मार्गरेटा पिझ्झा, तिथे आहे मार्गरेटा पिझ्झा, इथे आहे व्हेजिटेरियन पिझ्झा. आणि इतका छान आहे, टेस्टी आणि इतकं मस्त वाटतंय खाताना. हा मम्मीला तर स्पेशली खूपच आवडलं,
खूप आवडला, मस्त, खूप छान आहे ना.
त्याची पण टेस्ट चांगली आहे, खूप छान आहे, एकदम मस्त. हे बघ. आणि एवढी भूक लागली होती ना, आम्ही खायला सुरुवात केली आणि नंतर लक्षात आलं अरे तुम्हाला दाखवलंच नाही. पिझ्झा खाऊन तर आम्ही निघालो. त्यानंतर आम्ही DM मध्ये आलो होतो आणि थोडं सामान घेतलं, मम्मीला पण काही वस्तू घेतल्या मी. आणि आता इथे बसलो आहोत. अगेन माझी मैत्रीण बिल करते, तर तिच्यासाठी आम्ही थांबलो आहोत आणि निघण्याचा विचार करतोय. आता 3:30 झालेले आहे आणि लवकर पोहोचू, कारण की इथून जायच्या वेळेस इथून 1.5 तास लागणार आणि माहीत नाही आता किती टायमिंग काय आहे बसचा. 1.5 तास लागणार तिथे पोहोचणार, तिथून परत आपल्याला घरी जायला तिथून बाय ट्रेन आम्हाला परत 20 मिनिटं लागणार. म्हणजे असे अडीच तास समजून घे तरी पण थांबणं आणि ट्रेनसाठी वाट बघणं, अडीच तास आहे ना लागून जाईल आम्हाला, मला असं वाटतं.
हो, 2 तास. हा, 2.5 तास.
मग विचार केला लवकरच निघू 4ला, म्हणजे 6, 6:30 पर्यंत घरी असं.
हम्म.
आणि तोपर्यंत मग परिबेला सुद्धा आलेले असतील नाही का, तर तिथं तिचं एक समर कॅम्प नाही आणि ती ट्रिपचं असं.
स्कूल.
कसा कसा गेला मम्मी?
छान गेला दिवस आजचा.
आणि आजची जी शॉपिंग आहे माझ्याकडनं, मी जे अर्निंग करते त्याच्याने मी माझ्या मम्मीला शॉपिंग करून दिलेली आहे आणि त्याचा खरंच खरंच मला समाधान आहे. तुला काय वाटतं?
छान वाटलं. कोमलने मला इतके सारे शॉपिंग करून दिली, खूप आनंद होतोय.
तिला म्हटलं आपण जाऊ थोडा वेळ, आता एवढी काय गडबड होती ना तर मग शॉपिंगला घेऊन जायला जमलंच नाही, पण आज म्हटलं जाऊ आणि जे तुझ्या आवडीचं आहे ते घेऊ.
छान वाटलं.
आणि याच्यापेक्षा मोठं सुख असूच शकत नाही. लहानपणापासून ना आपली आई आपल्या आवडीच्या, ए इथे मी लहानपणापासून आपल्या आवडीनिवडी आई बघत असते आणि आपल्यासाठी सगळ्या वस्तू घेत असते. तर मग मी विचार केला यावेळेस ना मम्मी जेव्हा येईल ना तेव्हा मग तिच्या आवडीच्या सगळ्या वस्तू घेऊ आपण, शॉपिंगला घेऊन जाऊ, हा ना. ठीक आहे. एक्सप्रेसिव्ह नाही आहे मम्मी जास्त, तिला काहीच बोलता येत नाही तिला.
नाही नाही, खरंच खूप आनंद झाला. सगळ्या इतकी भारी शॉपिंग झाली, फिरणं झालं, सगळ्या गोष्टी खूप मस्त वाटलं, एकदम छान वाटलं.
ठीक, चला आता आम्ही निघतो आणि बसमध्ये जेव्हा बसेल तेव्हा बोलेल.
चालेल.
सकाळी आम्ही आलो होतो 10:30 10:45 झाले होते आणि तेव्हा काहीच गर्दी नव्हती या स्ट्रीटला, पण आत्ता तुम्ही बघू शकता 3:30 झालेले आहेत आणि किती गर्दी आहे. तरी आज फ्रायडे आहे, सॅटर्डेला तर बापरे एवढी गर्दी असेल आणि खूप जास्त गर्दी असते इथे शॉप्समध्ये या स्ट्रीटवर. आणि आता समर चालू आहे तर मग जास्तीच असते गर्दी. आणि ते या ठिकाणी ना भरपूर जणांना फोटोज काढत आहे बघा. आणि या ठिकाणी सुद्धा क्रिसमस मार्केट असतं, खूप जास्त मोठं नाही, छोटंसं असतं पण असतं. तर आम्ही आलेलो आहोत एकदा दोनदा इथे, कारण की हे थोडंसं लांब आहे आणि लक्झमबर्गमध्ये पण क्रिसमस मार्केट असतं. आणि आता प्रत्येक वेळेस ना ते एकदा अशी एक्साइटमेंट राहिलेली नाही क्रिसमस मार्केटची. एकदा जरी जाऊन आलो ना तरी पण असं वाटतं हा आता दुसऱ्या वेळेस नको, कारण की थंडी पण खूप जास्त असते आणि एकदा बघितलं सारखं सारखं तेच असतं, त्यामुळे मग काही एवढा इंटरेस्ट येत नाही. चला बसमध्ये बसले मी, पण बस 1.5 तास लेट झाली आणि आम्ही वाटच बघत होतो, पण आता फायनली 5 मिनिटात बस निघणार आहे. आणि थोडासा आराम करते, मम्मीला पण सांगितलं थोडासा ना आराम कर. मग अशीच घरी आले मी, 15-20 मिनिटं झाले, फ्रेश झाले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता चहा ठेवला. चहा आणि काल बनवलं होतं ना शंकरपाळ्या बघा, चहासोबत हे खाणार आहे आणि चांगलं लागतं ॲक्च्युली. आणि मम्मीसाठी जे ड्रेसेस घेतलेले आहे ते दाखवते तुम्हाला. आणि आमचं ॲक्च्युली जायचं होतं फिरायला, आणि ते फिरणं पण झालं आणि साईड बाय साईड शॉपिंगसुद्धा झालेली आहे. माझी फ्रेंड पण गेली तशी तिच्या घरी आणि आम्ही आलो इथे आणि चांगला गेला दिवस आजचा. हा मम्मी, कसा गेला आजचा दिवस?
मस्त मजेत गेला एकदम. छान शॉपिंग बिपिंग झाली.
एकदम छान गेला. हो ना, फिरलो.
मस्त जेवण वगैरे केलं, आईस्क्रीम खाल्ली.
पिझ्झा ॲक्च्युली इतका छान होता तो, एक्सपेक्ट केला नव्हता आम्ही पिझ्झा, पण पिझ्झा इतका मस्त होता.
खूप सुंदर होता पिझ्झा.
व्हेजिटेरियन पिझ्झा तो मस्त होता. मला मार्गरेटा पिझ्झापेक्षा ना तो व्हेजिटेरियन पिझ्झा खूप आवडतो. खूप सारे ना व्हेजिटेबल्स असतात आणि चांगला लागतो ना त्याच्यामुळे.
हम्म.
आणि मग
खूप छान, खूप छान गेला आजचा दिवस.
म्हणजे असं इथे आलं म्हणजे जेव्हा पण मम्मी जेव्हा भारतात जाईल ना तेव्हा आठवेल, अरे आम्ही इथे गेलो होतो, आम्ही तिथे गेलो होतो.
हम्म.
म्हणजे कोणती अशी संधी सोडत नाही आपण, नाही का? जसं जमेल तसं आपण आपलं आहे ना एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतोय, फिरतोय आणि आयुष्यभरासाठी याच आठवणी असतात नाही का सोबत.
हम्म.
हो ना.
अशा अशा गोड आठवणी असतात छोट्या छोट्या.
तेच ना. आता चहा झाल्यानंतर मग आम्ही चहा घेऊ आणि मम्मीला म्हणते थोडासा आराम कर, कारण की काय होतं आपल्या भारतामध्ये ना एवढी चालायची सवय नाही राहत.
हम्म.
या अगोदर पण मी सांगितलं असेल तुम्हाला, पण इथे आल्यानंतर ना खूप चालावं लागतं. चालावं म्हणजे जेव्हा आपण शॉपिंग करतो तर फिरावं लागतं नाही का, तर एका शॉपमधून दुसऱ्या शॉपमध्ये, आणि हा फरक थोडासा मम्मीला जाणवत असेल. आपल्या इथे फिरणं थोडंसं वेगळं असतं, तेव्हा एवढे पाय दुखत नाही किंवा थकल्यासारखं होत नाही, पण इथे थोडंसं वेगळं असतं मम्मी ना, हा फरक जाणवला असेल ना इथं.
हम्म. हम्म. खूप फिरायला लागतं. एका दुकानातून दुसऱ्या, दुसऱ्या तिसऱ्या. आणि ते फ्लोअर असतात, ते फ्लोअर आपल्याला खूप लांब असतं, ते आपल्याला बघत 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 फिरावं लागतं ते.
आपल्या इथं हो ना. तर मम्मीला म्हटलं जाऊ दे, तू थोडासा आराम कर. 9 वाजलेले आहे रात्रीचे आणि वरण भात आणि पापडाची चटणीच बनवते आणि दुसरं अजून काय बनवण्याची एनर्जी नाही आहे. तर आता काय ड्रेसेस घेतलेले आहे तुम्हाला दाखवते मी. चला, काय खूप जास्त शॉपिंग केलेली नाही आहे आणि CNA मधून कपडे घेतलेले आहे मम्मीला. तर हा रेड कलरचा कुर्ता आहे आणि याचं जे कापड आहे एकदम सॉफ्ट आहे आणि मम्मीला सुद्धा खूप चांगलं दिसत होतं. आणि याच्या खाली ब्लॅक कलरची लेगिन्स घातली ना तर खूप चांगला लुक येत होता ॲक्च्युली. आणि सिम्पल प्लेन आहे आणि समोरून असे बटन्स आहे इथे आणि कॉटनचा आहे. आता तुम्हाला माहिती समर चालू आहे तर कॉटनचेच ड्रेसेस घेतलेले आहे मी. हा एक आहे टोमॅटो कलर, हा एक कुर्ती आणि त्यानंतर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे. आणि हा तर खूप छान दिसत होता ॲक्च्युली मम्मीला. लॉंग कुर्ती आहे, म्हणजे नीच्या पण खाली आहे कुर्ती. आणि त्याच्यानंतर इथे पण आहे ना ते लेगिन्स घातले तर चांगलं दिसत होतं. ही एक कुर्ती घेतलेली आहे. हे पण कॉटनचा, प्युअर कॉटन आहे. आणि त्यानंतर मग कॉट सेट घेतलेला आहे मम्मीला ऑरेंज कलरचा. आणि सध्या तुम्हाला माहिती आहे कॉटसेटची खूप जास्त फॅशन चालू आहे. वेगवेगळे कलर्स, परत वेगवेगळे टाईप्स आहे, म्हणजे पॉलिस्टरमध्ये पण आहे, कॉटनमध्ये पण आहे. तर कॉटनमधले जे कॉटसेट असतात ना, तर ते खूप छान दिसतात आणि वेगवेगळे असे प्रिंट्स पण आहे, तर ते बघायला इतकं छान वाटतं. आणि कॉटसेट कसे सध्या ना ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे आणि समरसाठी तर बेस्ट आहे. आता आपल्या इथं तर आता पावसाळा चालू आहे, पण उन्हाळ्याबद्दल सांगते मी. माझ्याकडे पण कॉटसेट होता, तो एक ग्रीन कलरचा होता आणि व्हाईट कलर असा मिक्स होता. पण आता तर तो तर मी 2 वर्षापूर्वी घेतला होता, पण आता तर सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर मम्मीला हा एक कलर दाखवला होता आणि एक दुसरा कलर होता, पण मम्मीने सांगितलं मला हाच जास्त कलर आवडला आणि मम्मीने बघितलं ट्राय करून, तर मम्मीला उठून दिसत होता. तर हा एक कॉट सेट घेतला आम्ही. हे बघा, हा असा पॅन्ट आणि हे शर्ट, हा कॉट सेट. तर असे हे घेतलेले आहे 2 कुर्ती आणि एक कॉट सेट. त्यानंतर मम्मीला मी ही बॅग घेतलेली आहे ब्राऊन कलरची, लाईट वेट आहे एकदम. म्हटलं फक्त मोबाईल ठेवण्यासाठी किंवा 1-2 वस्तू अशा ठेवण्यासाठी तर ही चांगली बॅग दिसणार. आणि मम्मीला ही खूप आवडली. याच्यामध्ये ना क्रीम कलर पण होता, पण मम्मीने सांगितलं नाही, हा ब्राऊन कलरचा मला आवडला आणि वेल्वेट आहे, ब्राऊन कलर आहे आणि गोल्डन कलरचा असा हा बेल्ट आहे. तर मम्मीने क्रॉस बॅग अशी लावून पण बघितली होती, तर एकदम चांगलं दिसत होतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त थोडेसे कॉस्मेटिक्स म्हणजे हँड क्रीम, फूट क्रीम आणि ज्या छोट्या मोठ्या वस्तू होत्या ना, तर त्या घेतल्या. त्या का मी आता एवढं दाखवत नाही बसत, पण एवढी शॉपिंग झालेली आहे. आणि तुम्हाला सांगितलं खूप असं स्पेशल असं शॉपिंगचंच नव्हतं, पण आम्हाला आहे ना फिरायचं होतं माझ्या फ्रेंडला ना आम्हाला. तर मी हे खूप वेळेस आता रिपीट करत असेल मला. आणि मी तेच म्हणते का प्लीज व्हिडिओ ना स्किप करून बघत नका जाऊ, पूर्ण व्हिडिओ बघा. म्हणजे व्हिडिओमध्ये मी काय बोलते आणि काय सगळ्या गोष्टी असतात तर तुम्हाला सुद्धा कळणार. आणि आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसणार आहोत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मम्मीसोबतचा आणि माझा शॉपिंगचा व्हिडिओ, ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जेव्हा पण आपण स्वतः कमवायला लागतो, तर जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या अर्निंगने तुमच्या पॅरेंट्सला एखादी वस्तू घेऊन दिली ना, तर खरंच खरंच खूप भारी फिलिंग असते ती. मी तुम्हाला सांगते, तर मला चांगलं वाटलं. मला असं वाटतं जेव्हा आपण अर्निंग करू ना, तर या गोष्टी नक्की करू. तर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत ऑनेस्टली शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.